पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याच्या मुद्द्यावरून राज्यामध्ये वाद पेटलेला आहे आणि त्यामुळे त्रिभाषा सूत्र चर्चेमध्ये आलेलं आहे. दरम्यान शालेय शिक्षणामध्ये हिंदी भाषा सक्तीचं धोरण महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये स्वीकारलं होतं असा दावा सुद्धा महायुतीकडून केला जातोय, महायुती करते. तर अहवाल स्वीकारणं म्हणजे अंमलबजावणी नव्हे असं स्पष्टीकरण ठाकरेंच्या शिवसेनेनं दिलेलं आहे. पाहूयात या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
या त्रिभाषा सूत्रीचं त्यावेळेला मुख्यमंत्री उद्धवजी तुम्हीच होतात.
पण GR काय आम्ही काढलं? GR वर सही कोणाची आहे?
हिंदी कंपल्सरी असलं पाहिजे, सक्तीची असलं पाहिजे असा अहवाल त्यांनी माशेलकर साहेबांचा स्वीकारला, त्याचा रेकॉर्ड आपल्याकडे आहे.
शालेय शिक्षणातला म्हणतोय आम्ही, त्यांना जरा सांगा डोकं ठिकाणावर ठेवून बोला.
हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात uddhavthackeray आणि राज ठाकरे यांनी एकजूट दाखवत एल्गार पुकारलाय. येत्या 5 जुलैला गिरगावमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र मोर्चा काढणार आहेत. त्यामुळे आता सत्ताधारी महायुतीमधील नेते माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर तुटून पडतायत. शालेय शिक्षणामध्ये हिंदी भाषा सक्तीचं धोरण महाविकास आघाडी सरकारच्या काळात स्वीकारलं होतं असा दावा मंत्री उदय सामंत यांनी केलाय.
युबीटीच्या पक्षाच्या भूमिकेमध्ये शंका का व्यक्त केली? कारण त्या पक्षाचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री असतानाच पहिलीपासून 12वीपर्यंत हिंदी कंपल्सरी असलं पाहिजे, सक्तीची असलं पाहिजे असा अहवाल त्यांनी माशेलकर साहेबांचा स्वीकारला, त्याचा रेकॉर्ड आपल्याकडे आहे.
जास्तीत जास्त भाषा आम्ही शिकतोच आहोत ना, त्यासाठी उदय सामंतांची शिकवणी घ्यायची गरज नाही. तुम्हाला कोणत्या भाषा शिकायच्या हा तुमचा प्रश्न. आम्ही आमच्यावरती शालेय शिक्षणातला म्हणतोय आम्ही, त्यांना जरा सांगा डोकं ठिकाणावर ठेवून बोला.
uddhavthackeray यांनी सुद्धा हिंदी भाषा मुद्द्यावरून राज्य सरकार विरोधात रणशिंग फुंकलाय. 29 जुलैला मराठी भाषा कृती समितीच्या सभेत सहभागी होणार असून हिंदीबाबतच्या परिपत्रकाची होळी करणार आहे. मात्र uddhavthackeray मुख्यमंत्री असताना डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांचा त्रिभाषा अहवाल का स्वीकारला असा सवाल महायुतीचे नेते करतायत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ची अंमलबजावणी करण्यासाठी एक कार्यगट स्थापन केला होता. ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली. इयत्ता पहिली ते 12वी पर्यंत मराठी, इंग्रजी आणि हिंदी या 3 भाषा शिकवल्या गेल्या पाहिजेत असा अहवाल समितीनं सरकारला सादर केला होता. संबंधित अहवाल 27 जानेवारी 2022 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री uddhavthackeray यांनी कॅबिनेटमध्ये स्वीकारला होता. uddhavthackeray मुख्यमंत्री असताना त्रिभाषा अहवाल का स्वीकारला असा सवाल महायुतीचे नेते करतायत. यावर आता ठाकरेंच्या शिवसेनेकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. अहवाल स्वीकारला पण याचा अर्थ सर्व सूचनांवर अंमलबजावणी केली जाईल असं नाहीये. यातल्या ज्या योग्य सूचना असतील त्यावर नक्की अंमलबजावणी केली जाईल अशी सुरुवात सुद्धा उद्धव साहेबांनी केली होती. मात्र भाजपाने uddhavthackeray यांच्या नेतृत्वातील महाविकास आघाडीचे सरकार पाडलं. आज केवळ राजकारणासाठी भाजपा त्या अहवालाचा आधार घेत आहे. त्या अहवालातील इतर सूचनांचा भाजपला विसर पडला आहे. भाजपा केवळ हिंदी सक्तीचा आग्रह धरून मराठी माणसांना डिवचत आहे.
उद्धवजी यांना मी आठवण करून देऊ इच्छितो की त्या ठिकाणी 2022 फेब्रुवारीला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे राज्याने स्वीकारण्याची भूमिका घेतली, त्याची कारवाई सुरू झाली, प्रशासकीय काम सुरू झालं. ते फेब्रुवारी 2022ला या त्रिभाषा सूत्रीचं त्यावेळेला मुख्यमंत्री उद्धवजी तुम्हीच होतात.
अहवाल येणं एक गोष्ट आहे, तज्ज्ञांनी अभ्यास करणं एक गोष्ट आहे, पण GR काय आम्ही काढलं? GR वर सही कोणाची आहे? आणि अहवाल जर तुम्ही अभ्यास केला तर त्याच्यात पण हेच दिलेलं आहे की हायर एज्युकेशन मध्ये अभ्यासपूर्वक बदल घडवणं गरजेचं आहे. पण मला वाटतं काही जे आरोप करतात त्यांची स्वप्न किंवा डोळे अजून उघडले नसतील किंवा कुठच्या नशेत आहेत मला माहित नाही, पण त्यांना अजूनही वाटतं की उद्धव साहेबच मुख्यमंत्री असेल.
खरं तर 16 एप्रिल 2025 रोजी एक अध्यादेश शासनाने काढला होता. त्यात हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल असं म्हटलं होतं. आता नव्या शुद्धीपत्रकामध्ये हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा आहे असं म्हटलेलं आहे. अनिवार्यऐवजी सर्वसाधारणपणे असा शाब्दिक खेळ खेळण्यात आला असला तरी त्यामुळे अर्थ बदलत नाही आणि त्यामुळे इयत्ता पहिलीपासून तृतीय भाषा म्हणून हिंदीला महाराष्ट्रामधून प्रचंड विरोध होतोय आणि यावरूनच आता विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. Bureau report, Pudhari news.